मोदी सरकारने एक फेब्रुवारीला जाहीर केलेल्या अर्थसंकल्पात मध्यम वर्गाला मोठा दिलासा मिळाल्याचं आपण सर्वांनी पाहिलं. नवीन कर प्रणाली अंतर्गत बारा लाख रुपयांचं उत्पन्न करमुक्त करण्याची घोषणा सुद्धा अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी केली. यामध्ये वैयक्तिक करदात्यांना पंच्याहत्तर हजार रुपयांच्या स्टँडर्ड डिडक्शनचा लाभही मिळणार आहे. अशा प्रकारे तुमचे बारा पॉईंट पंच्याहत्तर लाख रुपयांचं उत्पन्न करमुक्त होणार अशी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली असेल. पण एक गोष्ट कदाचित तुमच्याही डोक्यावरून गेली असेल, जे की अर्थसंकल्पात जाहीर केलेल्या टॅक्स स्लॅबमध्ये चार ते आठ लाख रुपयांच्या उत्पन्नावर पाच टक्के कर लावण्यात आलाय. त्यामुळे याचा अर्थ नेमका काय आणि नेमकं कोणासाठी बारा लाख रुपये Tax Free असणार आहेत, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल, तुम्ही पाहताय TOD Marathi. तुम्ही नवीन कर प्रणाली स्वीकारली की जुनी कर प्रणाली, यावर बारा लाखांचं उत्पन्न तुमच्यासाठी Tax Free असणार आहे का हे ठरणार आहे. जर जुनी कर प्रणाली तुम्ही वापरत असाल तर बारा लाख Tax Free हे तुमच्यासाठी लागू होणार नाही. बारा लाख रुपयांचं उत्पन्न असणाऱ्यांचा कर माफ करण्याची घोषणा अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी केली आहे. अर्थमंत्र्यांनी केलेल्या घोषणेनंतर असंख्य करदात्यांकडून, अर्थतज्ञांकडून अर्थमंत्र्यांचं आणि एकूणच मोदी सरकारचं कौतुकही करण्यात आलं. मोदी सरकारने ही घोषणा करून त्यांनी अनेक मध्यमवर्गीय कुटुंबांना सुखद धक्का दिला असंही बोललं गेलं. पण ही करमाफी फक्त नवीन करप्रणाली निवडणाऱ्यांना लागू होणार आहे. जुनी करप्रणाली निवडलेल्यांना यंदाच्या अर्थसंकल्पातून काहीही मिळालं नाहीये असं सांगितलं जात आहे. कारण नवीन करप्रणालीला बऱ्याच करदात्यांनी पसंती दर्शवली नव्हती. कारण पूर्वीपासूनच इन्शुरन्स, म्युच्युअल फंड्स, घरावरचं कर्ज या गोष्टींमध्ये लाभ मिळत असल्यानं करदात्यांनी जुनीच करप्रणाली निवडली होती किंवा निवडली आहे. जुनी करप्रणाली वापरणारे हे करदाते आता नवीन करप्रणालीवर यावे यासाठी अर्थमंत्री सीतारामन यांनी ही खेळी खेळल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे आता बऱ्याच करदात्यांना त्यांच्या जुन्या करप्रणालीवरून नवीन करप्रणालीवर स्विच व्हायला अर्थमंत्री हे भाग पाडणार आहेत. तर जुन्या करप्रणालीनुसार कर देणाऱ्यांना कोणतीही सूट देण्यात आली नाहीये. तसंच त्यांच्या income tax स्लॅबमध्ये देखील कुठलाही बदल करण्यात आल्याचं दिसत नाहीये. दोन लाख पन्नास हजार रुपये वार्षिक उत्पन्न असणाऱ्यांना शून्य टक्के टॅक्स भरावा लागणार आहे. तर दोन लाख पन्नास हजार एक रुपया ते पाच लाख रुपये दरम्यान पाच टक्के आयकर त्यांना भरावा लागणार आहे. तसंच पाच लाख एक रुपया ते दहा लाख रुपये उत्पन्न असलेल्यांना वीस टक्के आणि दहा लाखांपेक्षा जास्त उत्पन्न असलेल्यांना तीस टक्के कर हा भरावा लागतो. त्यामुळे जुन्या कर प्रणालीनुसार टॅक्स भरणाऱ्यांना आता मात्र नवीन कर प्रणालीवर स्विच व्हावंच लागणार आहे. नव्या कर प्रणालीवर हे करदाते स्विच झाल्यानंतर असणारा टॅक्स लाभ हा पुढील प्रमाणे असणार आहे. शून्य ते चार लाखांपर्यंत कोणताही कर नसणार आहे. तर चार ते आठ लाखांपर्यंत उत्पन्न असणाऱ्यांना पाच टक्के, ते आठ ते बारा लाख उत्पन्न असणाऱ्यांना दहा टक्के, बारा ते सोळा लाख उत्पन्न असणाऱ्यांना पंधरा टक्के, सोळा ते वीस लाख उत्पन्न असणाऱ्यांना वीस टक्के, वीस लाख ते चोवीस लाख उत्पन्न असणाऱ्यांना पंचवीस टक्के आणि चोवीस लाखांच्या वर उत्पन्न असणाऱ्यांना तीस टक्के कर हा भरावा लागणार आहे. बारा लाखांपर्यंतचं उत्पन्न करमुक्त केल्यानं करदात्यांना मोठा दिलासा मिळाल्याचं बोललं असलं तरीही लोकांच्या मनात मात्र संभ्रम कायम असल्याचं अजूनही पाहायला मिळतंय.
कारण अर्थमंत्र्यांनी चार लाख ते आठ लाखांपर्यंत उत्पन्नावर पाच टक्के, आठ ते बारा लाखांपर्यंतच्या उत्पन्नावर दहा टक्के कर जाहीर केलाय. त्यामुळे लोकांच्या मनात हा संभ्रम निर्माण झालाय. पण बारा लाखांपर्यंतचं उत्पन्न करमुक्त याचा अर्थ असा, त्यामुळे चार लाख ते बारा लाख यामधल्या दोन्ही स्लॅबसाठी जाहीर केलेल्या पाच टक्के आणि दहा टक्के कर हा पंच्याहत्तर टक्के स्टँडर्ड डिडक्शन मधून नील होणार आहे. त्यामुळे स्लॅबसाठी पाच, दहा किंवा पंधरा टक्के कर करूनही प्रत्यक्षात मात्र तुम्हाला कोणताही कर भरावा लागणार नाहीये. आता केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी करदात्यांसाठी नवीन कर प्रणाली जाहीर करत त्यामध्ये करमुक्त उत्पन्नाची मर्यादा सात लाखांवरून थेट बारा लाखांपर्यंत वाढवल्याने त्यातून सरकारी तिजोरीवर मात्र तब्बल एक लाख कोटींचा भार पडणार आहे. पण हे एक लाख कोटी सामान्य करदात्यांच्या खिशात जाणार आहेत. त्यातून करदाते हे जे काही खर्च करतील किंवा मार्केटमधून परचेस करतील त्यामुळे बाजारपेठेमध्ये अतिरिक्त मागणी तयार होईल आणि पर्चेसिंग पॉवर रेट वाढेल अशी प्रतिक्रिया अर्थतज्ञांनी दिली आहे. हेच जर सोप्या पद्धतीनं सांगायचं झालं तर वेगळं भांडवली उत्पन्न असणाऱ्या करदात्यांना बारा लाखांपर्यंतचं उत्पन्न करमुक्त असणार आहे आणि नव्या पद्धतीनुसार कर भरणाऱ्या करदात्यांना बारा लाख रुपये उत्पन्न असेल तर त्यांना नव्या बदलांमुळे ऐंशी हजार रुपये कर भरावा लागणार आहे. याचा अर्थ असा की त्यांना शंभर टक्के कर हा माफ होईल. तर एखाद्या करदात्याचं उत्पन्न अठरा लाख असेल तर त्याला नव्या बदलांमुळे सत्तर हजारांचा कर कमी भरावा लागणार आहे. म्हणजेच काय तर त्याला तीस टक्के कर हा कमी भरावा लागणार आहे. यासोबतच पंचवीस लाख उत्पन्न असणाऱ्या करदात्याचा एक लाख दहा हजार रुपये कर हा कमी होईल, म्हणजेच की पंचवीस टक्के कर हा त्याला कमी भरावा लागणार आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आणि तुमच्याही डोक्यात याबद्दल गोंधळ झाला होता का आणि आता तो दूर झाला असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि TOD Marathi ला सबस्क्राईब करा.